नमस्कार. भूमी आणि पारितोष ए सी पी गायकवाडांना भेटायला आलेले असतात. तेव्हा तिथे ए सी पी गायकवाड म्हणतात, मला कोणताच पुरावा सापडला नाही. तेवढ्यात पारितोष म्हणतो, पण मला सापडला आहे ना. मग पारितोष तो पुरावा दाखवतो. तेव्हा भूमी म्हणते, चला एक तरी आनंदाची बातमी भेटली, म्हणजे रागिणी पटवर्धनपर्यंत जाण्याचा मार्ग जरा तरी मोकळा झाला आपला. ए सी पी गायकवाड भूमीला सांगतात, भूमी मॅडम, आकाश महाजन देखील त्या व्यंकटला शोधत आहेत, ते देखील या मुळाच्या प्रकरणाशी जाण्याचा प्रयत्न करत आहेत. ते ऐकून भूमीला आनंद होतो. भूमी म्हणते, आकाश तू हे सगळं रागिणी पटवर्धनला निर्दोष सोडवण्यासाठी करत आहेस ना, पण ती निर्दोष नाहीच आहे, ती बाईच दोषी आहे. जेव्हा तुला कळेल की या प्रकरणाच्या मुळाशी ती बाईच आहे तेव्हा तिचा खरा चेहरा तुझ्यासमोर येईल. बरं झालं तू सुद्धा या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न कर, शोधाशोध करतोयस, पुरावे गोळा करतोयस, हे ऐकून बरं वाटलं. भूमी घरी आल्यावर रागिणी आणि पौर्णिमा गप्पा मारत असतात. तेवढ्यात भूमी किचनमध्ये जाते आणि फरशी पुसायला घेऊन येते आणि म्हणते, चला चला उठा उठा, गप्पा काय मारत बसलात, आजीचा पंच्याहत्तरावा बड्डे साजरा करायचा आहे ना, खूप कामं पडलेत, पटापट फरशी पुसून घ्या. लगेच रागिणी फरशी पुसायला सुरुवात करते. तेव्हा रागिणी म्हणते, तू मला फरशी पुसायला लावतेस काय? तेव्हा भूमी म्हणते, हो तशी मी आकाशकडून परमिशनच घेतली आहे, आकाशची परमिशन आहे, आता करा पटापट कामं. मग भूमी आणि मानसी वर जाऊन ही सगळी गंमत बघत असतात. रागिणी आणि पौर्णिमा घरातली कामं करत असतात. इकडे आकाश ए सी पी गायकवाडनी दिलेल्या पत्त्यावर येतो आणि तिथल्या माणसांना व्यंकटचा फोटो दाखवतो आणि विचारतो, या माणसाचं घर माहीत आहे का? तेव्हा तो माणूस बोलतो, हो तिकडे घर आहे. आकाशला आता व्यंकटचं घर समजलेलं असतं. व्यंकट हा घराच्या बाहेरच उभा असतो. तर इकडे भूमी ही मानसीला म्हणते, बघ आता यांना कशी कामाला लावली आहे, आजीच्या पंच्याहत्तराव्या बड्डेच्या दिवशी मी असा धमाका करणार आहे ना, रागिणीला जो फाशीचा फंदा मी पाठवला आहे त्याच्या आता मी जवळ गेली आहे, पाऊल पुढे टाकला आहे, आता मी त्या दिवशी असा धमाका करणार आहे ना ते सगळे बघतच बसतील, आजीचा बड्डे असा अविस्मरणीय होणार आहे, असं म्हणत भूमी आणि मानसी हसत असतात आणि त्या दोघींकडे बघत असतात.
मी आता एक
रागिणी आणि पौर्णिमा या मोलकरणीसारख्या घरातली कामं करत असतात. भूमीने त्या दोघींना चांगलंच कामाला लावलेलं असतं. तर इकडे आकाश हा व्यंकटच्या इथे येतो आणि व्यंकट आकाशला बघतो आणि पळण्याचा प्रयत्न करणार तेवढ्यात आकाश त्याला पकडतो आणि म्हणतो, त्या दिवशी पळून गेलास पण आता नाही, आता मी सोडणार नाही, सांग मला तुला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं? आणि त्याला चांगलाच धू धू धुतो. आता व्यंकट खूप घाबरलेला असतो. व्यंकट आता त्या व्यक्तीचं म्हणजेच रागिणी पटवर्धनचं नाव घेणार का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.